बघा याच्यातला बाव एक नंबर. तर आपले छोटे मित्र आलेत, बघूया आता छोट्या मित्रांनी काय आणलंय ते. या या लवकर या लवकर या. काय आणलं बाई, काय आणलं बघू दे, दाखव.
चिंबोऱ्या हा बघा
वर त्यात
एवढे
खाली वर, खाली ठेव, खाली ठेव. कशासाठी आणल्यात चिंबोऱ्या?
भातासाठी.
हे बघा भाजायला मित्रांनी माझ्या छोट्या छोट्या चिंबोऱ्या आणल्यात. दाखव रे अशा हातात बितात घेऊन जराशा. हे बघा हा घाबरतो वाटतं चिटूर चिंबोऱ्या घ्यायला. दाखव रे. हे बघ जरा आज भाजून खाणार आहात तुम्ही.
हा
तर याला काय मीठ मसाला अजून काय काय मीठ मसालात लावून खाणार ना आपण? मला पण द्याल ना खायला? ए भाय बाहेर येते, बाहेर येते, जा ठेव जा लवकर जा. याची पण तयारी तुम्हाला दाखवतो मित्रांनो सगळ्यांना.
थांब हे.
तर चला पोरं सगळे धावत चालले आहेत चिंबोऱ्या साफ करायला, पण पण त्यांच्या मागोमाग जाऊया. आपला वीरा आहे, पण एकदा चिंबोऱ्या मस्तपैकी आता साफ करून घेणार आहोत इथे. त्यांचा आकाश दादा आलाय पोरांचा चिंबोऱ्या साफ करायला. हे बघा पाणी एकदम स्वच्छ आहे, अजिबात पाण्यामध्ये काहीच घाण नाही, एकदम स्वच्छ आणि निखळ पाणी आहे. चिंबोऱ्या साफ कशा करतोय तुम्हाला दाखवतो मी.
तरी पण हलते येत असत.
आपला विरा आहे, हे बघा हा पूर्ण आहे ना पावसाळ्यात एकदम पाण्याने भरलेला असतो. इकडे सर्व गावातले लेडीज कपडे वगैरे धुवायला जातात या साईडला विऱ्यावर. पावसाळ्यात जेव्हा पावसाळा सुरू होईल तेव्हा तुम्हाला अजून एकदम भन्नाट व्हिडिओ बघायला भेटणार आहे तिकडे. पावसाळा नसताना पण खूप सुंदर असा व्ह्यू आहे. ताडाचं झाड आहे वरती, बघा भारी सूर्यप्रकाशामध्ये सावलीत आपण आलोय बघा.
मी एक पडला.
अरे दगड बेडकी दा काढून दाखव याच्यावर कोणतरी येते बेडकी, मला दाखवतो बेडकी कशी असते ती. हे बघा,
येते मला.
अरे वा, अशी बेडकी गेली.
हे बघा अशी असते बेडकी. हा आपण चपटा दगड.
एक जुनी आठवण लहानपणाची तुम्हाला दाखवतो मी. असा चपटा दगड घ्यायचा, असा चपटा दगड घेतला, हा बघा की हा अशा प्रकारे पाण्यात मारायचा, असे उडून गेले पाहिजे, याला आम्ही बेडकी बोलतो.
हे बघा असा
चला सर्व दाखवतात, बघूया कोणाला जमतंय काय पोरांना. नाही नाही नाही, सगळे पाण्यात मारतात दगड. हे पोरं अजून शिकलेच नाही, मोबाईलच्या काळातले मुलं आहेत नाही सर्व.
यांना असले खेळ नाही माहिती. हॅलो हॅलो, आपल्या इकडे चिंबोरे पण साफ होत होत आहेत. इकडे आपण बारीक आणलेत तोडून. हे बघा
तो बघ कुठपर्यंत गेला.
नंबर, लहान खेकडे भरपूर भरलेले असतात.
अगे.
नाही
डिंकीची गाडी, डिंकीची गाडी, डिंकीची.
हल्दी कोणाच्या हल्दी नाहीत अजूनपर्यंत.
गेला हो, तिकडे गेला. हो, आता माझा दाखव कुठे जाईल. माझा पण एवढा मोठा तिकडे जाईल.
सावकाश
तो बघ तिकडे गेला.
सगळ्या खेकड्या आपण हे केल्यात आणि पाण्यात साफ करतात. हे बघा पाण्यात धुवून घेतल्यात खेकडे.
बाबा, चपटा आहे, आता जाईल बघ. हो, पाण्यात जाईल.
हे बास करा बास करा मित्रांनो.
दोघांचा माझा बघ कुठे गेला. पाठी.
तर आपले खेकडे पण साफ करून झालेत. तर हे खेकडे आपल्याला चुलीवर जे चुलीमध्ये जे निखारे असतात ना लाकडांचे, त्याच्यावर भाजायचे आहेत. पाणी एकदम स्वच्छ आहे बघा.
माझा बघ तिकडे धबधब्याशी तिकडे गेला.
ही आहे पाण्यावर आलेली शेवाळ.
चप्पा
चला रे बाबांनो, कधी साफ होते. खेकडे पण साफ झालेत. तर जास्त त्याला काय लागणार नाही, फक्त भाजायचे आहेत. त्याला फक्त मीठ आणि मसालाच लावायचा आहे खेकड्यांना आणि मॅरिनेट करून ठेवायचा आहे मीठ मसाल्याने फक्त.
हे बघ, पट्टी पडली.
आपले एका साईडला पोपटी पण चालू आहे आणि एका साईडला आपण स्टार्टरसाठी क्रॅब भाजणार आहोत. हे बघा छोटे छोटे क्रॅब आहेत.
दिसत की
तोंडाला पाणी सुटलंय सर्वांच्या. मसाल्याचा वास एकदम पद्धतशीर असा मसाला,
असं टाकायचं
सुगंध आलाय.
होय, एकदम असं एकदम असं स्टाईल मध्ये टाकायचं असतं.
लिंब पण पिळ द्यावा असं. तर आगरी आगरी मसाला आहे हा लाल, आणि मीठ चवीनुसार. त्याच्यात भरपूर तिखट होणार आहेत वाटतं.
आणि एक लिंबू आणि एक हा लिंबू आहे
चापड्यांची आठवण आली जुनी. चापड्या असेच खायचो पहिले आम्ही. अजून जिवंतच आहे. नाकात गेला रे मसाल्याचा वास एकदम, शिंका येतील.
आणि हा लिंबू.
घे घे असं चालेल. आता काय याच्यात अजून? हा गरम मसाला ठेवलाय थोडासा आम्ही. वास ठेवला तर हे कर, लिंब टाक, लिंब टाक त्यावर.
असं टाकायचं असतं स्टाईल मध्ये.
लिंब, वाह, लिंबाचा वास, मसाल्याचा वास एक नंबर भाई.
हा
जबरदस्त अशी टेस्ट लागणार आहे एकदम कडक मध्ये. एकदा नजारा आपला.
इकडे खाणारी वगैरे आहे, इकडे नाही, इकडे आहे, इकडे आहे, इकडे मिक्स करून घेतलेलं आहे.
थोडा वेळ आता मॅरिनेट केलं आपण, ते असंच ठेवायचे आहेत. तुम्हाला आता ते कसं आम्ही बनवतो दाखवू नंतर.
अर्धा टाकायला जाईल.
तर आता आपण लाकडांचा जमाव केलेला आहे पाते ह्याच्यासाठी,
पंधरा मिनिटं झाली.
कोलीतसाठी, ज्याचा ज्वाल बनवून तयार होईल याच्यावर आपण चिंबोऱ्या भाजण्या भाजणार आहोत लहान मुलांसाठी, सर्वांसाठी. हे मस्ती नको विहांश, हे इकडे या.
ए बसालीस ना पडला होता.
पातेऱ्या मस्तपैकी जमा केल्या आम्ही, पानं वगैरे आणि तुटकी फुटकी ला लाकडं जमा केलेत. हे भाई किती खाणार आहे चिंबोऱ्या?
सगळ्या
सगळ्या खाणार आहे बोलतो. ए बाबा काय चालू काय आहे, पडशीव ना तुम्ही, चांगलाच वसपडा होईल बाबा. ए तिकड तिकड
उद्या. ए मला
माचीस टाकलीस ना तिथे कुठेतरी,
इकडे बसतो, बसला
जाम झालं.
जाम झाल्या ना, फक्त भाजायच्यात आहेत.
इकडे बसतो, बसलाय
हे कागद पण घेतो ना आपण काहीतरी भाजायला त्याच्यात, ते ठेवतो कशावर भाजण्यासाठी?
तिकडे बसतो, बसलाय तो तिकडे बस.
अशाच ज्वाल आपण पेटवलं. ए तिथे हे हे घे त्यातला काहीतरी,
ए हाय आज आपलं जमेल.
जा लवकर मॅरिनेट केलेल्या चिंबोऱ्या घेऊन या भाई. हे कौला आहेत ना, हे चिकन फ्राय, कौल चिकन फ्राय साठी होती, तशीच ठेवले त्या लोकांनी उलटी पाडून त्याला. वा हे इकडं इकडं या साईडला. हा जबरदस्त असा स्मेल येतोय एकदम कडक मध्ये. भाव घेऊन आलाय चिंबोऱ्या, हा स्वतः गेलेला वाटतं चिंबोऱ्या पकडायला. वा लवकर घे रे बाबा ज्वाल.
बसू दे मला.
हे बाबा गरम होईल तुम्हाला सगळ्यांना. थोडा पाठी जातो, मोबाईल नाही तर हिट होणार आहे. बसण्यासाठी जागा बनवले.
ताट बनवायचं इथे ताट.
हे बाबा फटीत नको जाऊ.
बोल.
कोणाला रागवलास?
ए, सूर्यचा सूर्यचा फोटो काढ एक.
इकडे सरक, इकडे सरक, मी बसते सरक.
जळत्या आगीमध्ये आता आपण चिंबोऱ्या टाक डायरेक्ट बिंदास. वा, सुगंधित असा वास आलेला आहे मस्तपैकी. आता आवाज पण येला त्यात कुरकुर कुरकुर शिजायचा.
हा
हे दोन आले.
वा,
काटा लागेल बघ.
चिंबोऱ्या आता भुजायला टाकल्यात आम्ही त्याच्यावर. मस्त लगेच एका कवटीचा कलर लाल झाला बघा, चेंज झाला कलर. हा बघा, या कवटीचा कलर लाल झालाय.
उठ बाबू, चांगला दूर येईल, उठ.
बाबू आमचा रागवलाय, काहीतरी त्याला झालंय. बाबू आमचा रडायला आलाय. हा बघा काय झालं, सांगत नाही तो. खाशील की नाही? चिंबोऱ्या आपण भुजत ठेवलेल्या आहेत, त्या जवळजवळ शिजत आल्यात बहुतेक. आता मध्ये मध्ये आवाज येतोय त्याच्यात.
काय
भेंडीची पानं आणलेत वाटणीसाठी सगळ्यांना. सगळी पानं धुवून घ्यायला पाहिजेत ना. हे बघा भेंडीची पानं आहे ती, भेंडीच्या झाडाची.
हे घे, दोन आले.
हा भेंडीचं झाड आहे इथे बघ. चल, हे आपली ताट आहेत खायची आपण.
आता
हे या रे पोरांनो, चला चल रे, आजा. मीठ धुव एकदम. चल आपण ए तिकडे जरासा इकडे ये, ती
एकदम एकदम फ्रेश लागणार.
इथे धु.
ए, तू नको जाऊ तिकडे.
पाणी घेऊ त्याच्यातच, पाणी घे. हो हा चल चल, झालं चल. ते तिकडेच घे आता, चल पाण्या सगळ्यात पाणी शिंपडेल. चल आकाश, चल घे. चला पानं आता धुतलीत आपण मस्त पैकी. आपल्या आता तयार होत आहेत चिंबोऱ्या.
आला रे,
अवकाश
आला पटकन. या.
या चिंबोऱ्या रेडी आहेत आपल्या खायला, भुजलेल्या आहेत. काढ ज्या भुजल्या असेल त्या काढ, चल पटापट
अर्ध
ये. त्याच्यात एक एकदाच काढणार आहेस का ते?
सर्व काढतो.
वाह, लजीज एकदम. आपल्या चिंबोऱ्या बारीक सारीक रेडी आहेत. घे तसंच जाऊ दे, खातील कोलीत बिलीत काय असेल ते. हो एकदम हाताने काढते, गरम गरम चाफड्या आहे शिजलेल्या.
थोडासा दूर आला.
थोडासा दूर आला म्हणून मंडळी साईड. वा, शिजलं ना?
हॅपी बर्थडे काबला.
चल, तर आता आपण काढून घेतोय आणि मस्त स्टार्टर आहे आज आपला हा जेवणाच्या आधीचा
फोटो काढ, फोटो काढ.
जेवणाच्या आधीचा स्टार्टर आहे. तर आता मंडळी जुडणार आहे स्टार्टरसाठी.
याला खाताना दाखव.
तंदुरी क्रॅब आहे. वा,
ती पोटी झाली तिकडे. पोटी पण शिजली असेल.
तंदुरी क्रॅब आपले रेडी आहे.
जा, कोण चार पोरी बघतील, सपोज मारले ते घरी पत्ता बित्ता देतील. जा, अरे जा, अरे दे तशी दे, एक एक दे, एक घास याचा.
अरे चिंबोऱ्या कुठं पालाला त्या? एक याचा उलट, एक याच,
झालीस ना?
राड्या राड्या तो.
एक माझ.
कशी ना?
ते दाखवा सगळे चिंबूर दाखवा.
बघ, धुके पण आहेत कडक मध्ये.
माझं
तुझं पण आहे.
आहे बघ पान.
हे आकाशच, हा खात नाही, पप्पूच आहे. अजून एक ते दे पान दे रे इकडे ते. हे संकूच.
हे बघ, फाटले हे दे.
वा, दे इकडे, चालेल, फाटू दे, काय फाटत आहे ते घे.
हा, हे बघ.
डुका टाक एक.
हा.
येडं असं बाहेर टाक.
चला रे, सुरुवात करा. कोण कोण आहे?